महामातांना, सर्व महापुरुषांना अभिवादन करून सर्वप्रथम मी आज या ठिकाणी जे सांगलीची आपली भगिनी आहे ऋतुजा राजगे, तिचा जे दुर्दैव मृत्यू झालेला आहे त्या या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने तिला श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या माध्यमातून माझी आपली सर्वांचीच मागणी अशी आहे की जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे त्या संबंधित दोषी जे आहेत आरोपी त्यांना अटकही करण्यात आलेली आहे. परंतु ह्याचाच काहीतरी अपप्रचार करायचा, ह्याचा काहीतरी वेगळा मुद्दा बनवायचा आणि जाती जाती समाजामध्ये तेढ निर्माण करायचा हा गोपीचंद पडळकरचा हा डाव आहे. त्यासाठी त्यांनी बैलांच्या शर्यतीप्रमाणे 5 लाख रुपये ठोकणाऱ्याला पहिल्यांदा जाहीर करा, दुसऱ्याला 3 लाख, 8 लाख आणि सैराट सारखं करणाऱ्याला 11 लाख रुपये जाहीर करा. माझं या माध्यमातून सांगणं आहे की या ठिकाणी या भारत देशामध्ये प्रत्येक जण जगतोय कुठल्या मंत्री तंत्राच्या भरोशा नाही, तर संविधानाच्या भरोश्याने तो जगत आहे. तर या कायद्याच्या राज्यामध्ये, संविधानाच्या राज्यामध्ये बरेच विशेष लोक काय सांगत होते पहिला गाल दुसरा गाल. मी धर्माच्या बाजूनेच नाही, फक्त मी कायदेशीर वकील म्हणून कायदेशीर एवढं सांगणं आहे की आपलं पहिल्या गालावर मार खाण्याची गरज नाही, दुसरा तर थोडाच. कायदा असं म्हणतो तर दोन आपल्या अंगावर हात उचलण्याचा, ठोकण्याची जर भाषा करत असेल तर सेक्शन IPCचा आधी 100 आणि नवीन BNSचा सेक्शन 38 त्यामध्ये आपल्याला समोरच्याला त्याचे हात तोडण्याचा, संपवण्याचा अधिकार दिलेला आहे. तर आपल्याला तो हक अधिकार संविधानाने दिलेला आहे. तर ह्या गोपीचंद पडळकरची लायकी काय? तर ह्यांनी हा धनगराचा कुणाचा नेता नाही, हा बीजेपीच्या हा भैरोबा देवाच्या नावाची शपथ घेऊन त्यांनी सांगितलं होतं की मला बीजेपीला मी, माझी आई किंवा माझा भाऊ थांबला तरी मला मतदान करू नका. अरे हा देवाचा झाला नाही, कुठल्या समाजाचं काय होणार हा? तर माझं एकच सांगणं आहे की असल्या भुरट्यांना न घाबरता संघर्षाला जर एकजुटीने दाखवली आहे ते सातत्य ठेवा. त्याच्यावरती गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही, त्याला अटक होत नाही आणि त्याची आमदारकी रद्द होत नाही तोपर्यंत तुमच्यासोबत मी वकील म्हणून, आझाद समाज पार्टीचा कार्यकर्ता म्हणून शेवटपर्यंत तुमच्या खांद्याला खांदा लावून शेवटपर्यंत थांबणार आहे. आणि शेवटी एवढंच बोलतो की जसं बाबासाहेब सांगायचे की मागने से सिर्फ भीख मिलती है, मागने से सिर्फ भीख मिलती है, हक हमको छीनना पड़ता है. संघर्षासाठी सर्वजण तयार राहा. जेलची पर्वा न करता जोपर्यंत त्याला अटक होत नाही, गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत त्याची आमदारकी रद्द होत नाही, तोपर्यंत आपण हे संघर्ष लढा सुरूच ठेवा. तुमच्यासोबत मी नेहमी पाठीशी आहे. आणि राजन साहेबांनी हे अतिशय सर्वांना एकत्र एकजुट केलं आहे, त्याबद्दल मला बोलण्याची संधी दिली, त्यांचे या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान.
थांबायचं नाही, आता थांबायचं नाही.